नमस्कार मंडळी, आजपासून आपल्या हात पायांच्या सुजेला करा रामराम. पाय आणि सांधे निरोगी ठेवायचे असतील तर कोलेजनने भरलेली ही आठ फळं तुमच्या आहारामध्ये असायलाच हवीत. जर सांधे जळजळीत वाटत असतील, गुडघे घट्ट होत असतील आणि पाय सुजत असतील तर समजा हे वयाचं नाही तर तुमच्या शरीरातलं कोलेजन कमी होण्याचं लक्षण आहे. आणि हेच कोलेजन कमी होऊ लागलं की ताकद हळूहळू घटू लागते. लाखो वयोवृद्ध लोक रोजच्या रोज सांधेदुखी, सूज आणि जळजळीने त्रस्त असतात. पण या सगळ्याच्या मुळामध्ये असलेलं खरं कारण म्हणजे कोलेजनची घट. यावर फारच कमी लोक बोलतात. संशोधन सांगतं की वयाच्या तीस वर्षानंतर आपल्या शरीरातील कोलेजन दरवर्षी एक टक्केने कमी होतं आणि पासष्ट वर्षाचे होईपर्यंत शरीरातलं बहुतांश कोलेजन संपलेलं असतं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे नव्याण्णव टक्के ज्येष्ठ लोकांना हे माहीतच नसतं की काही फळं अशी आहेत की जी फक्त बारा तासांमध्ये कोलेजन वाढवू शकतात. होय, शरीर कोलेजन पुन्हा तयार करू शकतं, पण त्यासाठी योग्य परिस्थिती लागते आणि या परिस्थिती काय आहेत हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. फक्त बारा तासांमध्ये तुमचं बळ परत मिळवण्यासाठी, सांध्यांची हालचाल पूर्वीसारखी करण्यासाठी आणि पायांमधील सूज कमी करण्यासाठी मदत करणारी आठ प्रभावी फळं आपण पाहत आहोत. ही फळं ताकदीनुसार कमी ते जास्त अशा क्रमांमध्ये मांडलेली आहेत आणि ही यादी पूर्णच पहा, कारण सगळ्यात वरचं फळ आहे की जे नियमित खाल्ल्यास त्वचेतलं कोलेजन चोवीस टक्क्याने वाढतं आणि गुडघ्यांमधील वेदना बेचाळीस टक्क्याने कमी होतात असं तज्ज्ञांचं मत आहे. या व्हिडिओमध्ये काहीही अंदाजाने सांगितलेलं नाही, सगळी माहिती प्रत्यक्ष वयोवृद्ध लोकांवरती झालेल्या संशोधनावर आधारित आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही आम्हाला एक गोष्ट कमेंटमध्ये सांगा, कोणतं फळ तुम्हाला सर्वात नावडतं आहे आणि कोणतं फळ आवडतं आहे, तुमचं वय किती आहे. प्रत्येक कमेंट आपण वाचत असतो आणि शक्य तितक्या जणांना उत्तरसुद्धा देतो. तुमचा प्रतिसाद हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर मग बघा, आठव्या क्रमांकाच्या फळापासून जरी हे सर्वात शक्तिशाली नसलं तरी कोलेजन पुनर्बांधणीची सुरुवात याच फळापासून होते आणि ते फळ म्हणजे किवी. छोटंसं साधं दिसणारं हे हिरवं फळ, पण त्यात असे घटक असतात जे शरीरात विशेषतः पाय आणि सांध्यांमध्ये कोलेजन तयार होण्यास थेट मदत करतात. कोलेजन तयार होण्यासाठी व्हिटॅमिन सी खूप महत्त्वाचं असतं आणि किवीमध्ये ते भरपूर असतं. जर व्हिटॅमिन सी कमी असेल तर शरीर नवीन कोलेजन बनवू शकत नाही. तुमचे सांधे, लिगामेंट आणि टेंडन यांचं आरोग्य या प्रक्रियेवरच अवलंबून असतं. जर शरीरामध्ये व्हिटॅमिन सी कमी झालं तर कोलेजनची निर्मिती कमी होते आणि त्यामुळे ऊती म्हणजेच टिश्यू जे आहेत ते कमकुवत होत जातात आणि बरेच होण्या बरे होण्याचा वेग जो आहे तो सुद्धा मंदावतो. एका मध्यम आकाराच्या किवीमध्ये सत्तर मिलीग्रॅमपेक्षा जास्त व्हिटॅमिन सी असतं, जे कोलेजन तयार करणाऱ्या एन्झाईम्सना सक्रिय ठरतं. न्यूझीलंडमधील ऑटोगो विद्यापीठाच्या एका अभ्यासानुसार जे लोक रोज दोन किवी खात होते त्यांना सांध्यातली स्टिफनेस कमी झाली, त्यांच्या सांध्यातली स्टिफनेस जी आहे ती कमी झाली, हालचाल सुधारली आणि फक्त एका आठवड्यामध्ये त्यांच्या रक्तातील व्हिटॅमिन सीची पातळी एकतीस टक्क्यांनी वाढली. पण हेच सगळं नाही, किवीमध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटीनोडिन नावाचं एक खास घटक असतं जे प्रथिनं पचवण्यास मदत करतं आणि पचनसुद्धा स सुधारतं. याचा अर्थ शरीराला लागणारी पोष पोषणद्रव्य लवकर आणि प्रभावीपणे दुसऱ्या जागांपर्यंत पोहोचवतात. किवी सकाळी ताजं खा, शक्य असल्यास सालीसकटच खा, कारण त्यातच फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. तुम्ही हे फळं तसेच खाऊ शकता, दह्यात घालू शकता किंवा स्मूदीमध्ये सुद्धा टाकू शकता. ज्येष्ठांना जे गुडघेदुखी, सांधे लवकर न बरे होणं किंवा मग चालल्यानंतर पाय सुजणं या त्रासाने ग्रस्त असतील त्यांच्यासाठी किवी हे एक सोपं, नैसर्गिक आणि वेगाने परिणाम देणारं फळ आहे. आता पाहूया सातव्या क्रमांकाचं फळ, ते आहे अननस. अननस फक्त गोडसर आणि रसदार नसतं, तर तो सूज कमी करतो आणि collegen निर्माण वाढवण्यासाठीही खूप फायदेशीर असतो. हे एक उष्णकटिबंधीय फळाचं शक्ती केंद्र आहे. अननसामध्ये ब्रोमेलेन नावाचं एक विशेष एन्झाईम असतं, जे पाय आणि सांधेदुखीसाठी खूप फायदेशीर ठरतं. ब्रोमेलेन केवळ प्रथिनं पचवायलाच मदत करत नाही, तर ते नैसर्गिकरित्या सूज कमी करणारा घटक आहे. विशेषतः गुडघे, घोटे आणि कमरेभोवती निर्माण होणारी सूज यावर ते परिणामकारक काम करतं. जेव्हा शरीरामध्ये सूज वाढते तेव्हा collegen तयार होण्याचा वेग कमी होतो. सूजमुळे सांध्यांवरती ताण येतो आणि त्यामुळे हालचाली करताना कडकपणा जाणवतो. अननस ही सूज कमी करून शरीराला स्वतःची दुरुस्ती करण्यासाठी मदत करतो. गुडघ्यांच्या सांधेदुखीने त्रस्त असलेल्या लोकांनी जेव्हा दररोज ब्रोमेलेन घेतलं तेव्हा केवळ तीस दिवसांमध्ये त्यांची वेदना आणि सूज एक्केचाळीस टक्क्याने कमी झाली होती. ब्रोमेलेनचं सप्लिमेंट घेतल्यावर गुडघ्याचं कार्य त्या नेहमीच्या वेदनाशामक औषधाइतकंच चांगलं झालं, पण कोणतेही दुष्परिणाम न होता. एका कपामध्ये पंच्याहत्तर मिलीग्रॅमपेक्षा अधिक ब्रोमेलेन असतं. अननसामध्ये collegen तयार होण्यासाठी आवश्यक असलेलं व्हिटॅमिन सी भरपूर असतं. शिवाय मॅंगनीज नावाचं एक सूक्ष्म खनिज देखील त्यात असतं, जे collegen तयार करणाऱ्या एन्झाईम्सना सक्रिय करतं. नियमित अननस खाल्ल्यास शरीरातील अनेक प्रक्रिया सुरळीत चालतात. अननसाचा उपयोग करताना नेहमी पिकलेला आणि ताजा अननस वापरावा. गोठवलेले तुकडे किंवा मग साखरेच्या पाकामध्ये भरलेले डबाबंद अननस टाळावेत. अननसाचे ताजे तुकडे तुम्ही तसेच खाऊ शकता, स्मूदीत मिसळून खाऊ शकता किंवा सॅलडमध्येही तुम्ही घालू शकता. सकाळी जेव्हा पचनक्रिया अधिक सक्रिय असते तेव्हा अननस खाल्ल्यास सांध्यांचं बरं होणं लवकर होतं. जर उभं राहिल्यावर गुडघे सुजतात किंवा मग चालताना पाय घट्ट वाटतात तर अननस तुमच्या शरीरातली सूज कमी करतो आणि कोलेजनला दुरुस्ती करण्यासाठी मोकळं मैदान देतो. आता पुढचं फळ आहे पपई. नैसर्गिकरित्या collegen दुरुस्ती आणि सांधेदुखीच्या उपचारामध्ये पपई ही एक अतिशय उपयुक्त पण दुर्लक्षित फळ आहे आणि खरं तर शरीरात यामुळे घडणारी प्रक्रिया खूपच अद्भुत आहे. खूप लोक पचनासाठी पपई खातात, पण पपईमध्ये पपेन नावाचं एक दुर्मिळ एन्झाईम असतं. हे एन्झाईम लांब प्रथिनं लहान अमिनो आम्लांमध्ये मोडतं, जे collegen तयार करण्यासाठी शरीराला खूप गरजेचं असतं. पपईमध्ये व्हिटॅमिन सी संत्र्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये असतं. जेव्हा शरीरात कोलेजनची पातळी कमी होते तेव्हा सांध्यांचं आतलं आवरण कोरडं पडतं आणि त्यातून स्टिफनेस, सूज आणि घर्षण सुरू होतं. पपई शरीराला नवीन collegen फायबर्स तयार करण्यासाठी आवश्यक पोषणद्रव्य आणि साधनं पुरवते. विशेषतः लिगामेंट्स आणि टेंडनसारख्या संयोजी ऊतींमध्ये, ज्यामुळे ही नकारात्मक प्रक्रिया उलटवता येते. नियमितपणे पपई खाल्ल्याने फक्त दोन आठवड्यांमध्येच गुडघ्यांमध्ये सतत वेदना जाणवणाऱ्या लोकांच्या वेदना कमी होतात आणि सांध्यांची लवचिकतासुद्धा वाढते. जर्नल ऑफ मेडिकल फूडमध्ये प्रसिद्ध झालेल्या संशोधनानुसार पपईतील पपेन, व्हिटॅमिन सी आणि त्याच्या गरम गरात व बियांमध्ये असलेले फ्लाव्होनॉइड्स जे आहेत ते सूज कमी करणारे आणि कोलेजन वाढवणारे घटक आहेत. संशोधकांना वाटतं की हेच घटक परिणामकारक ठरत आहेत. पपई पूर्ण पिकलेली खाणं जास्त फायदेशीर ठरतं. जेव्हा तिचा नारंगी गर मऊ होतो तेव्हा त्यातील एन्झाईम्स पूर्ण सक्रिय होतात आणि शरीर सहज त्याचं शोषण करतं. तुम्ही त्यात थोडंसं लिंबू मिसळू शकता, ज्यामुळे आणखी व्हिटॅमिन सी मिळेल, किंवा मग थेट चमच्याने सुद्धा खाऊ शकता. काही आहारतज्ज्ञ सांगतात की पपईच्या थोड्या थोड्या बिया स्मूदीमध्ये घातल्यास सूज कमी होण्यास अधिक मदत होते, कारण त्यात अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. पण लक्षात ठेवा, हिरवी न पिकलेली पपई कधीही कच्ची खाऊ नका. ती शिजवलेली असेल तर ठीक, कारण अशा पपईमध्ये एन्झाईम्स कमी असतात. पपई सकाळी किंवा मग चालून आल्यावर खाल्ल्यास सूज कमी होण्यास मदत होते. जिथं शरीराला कोलेजनची सर्वाधिक गरज आहे तिथं त्याची निर्मिती वाढते आणि पाय अधिक लवचिक होतात. पाचवं फळ जे आहे ते म्हणजे पेरू. हे जगात कोलेजन वाढवणाऱ्या सर्वात प्रभावी फळांपैकी एक असलं तरी बऱ्याच वयोवृद्ध लोकांकडून त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जातं. पेरूमध्ये संत्र्यांच्या तुलनेत तब्बल चार पट अधिक व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे हे साधं दिसणारं फळ कोलेजनसाठी अत्यंत प्रभावी ठरतं. एका पेरूमध्ये दोनशे मिलीग्रॅम अधिक मिलीग्रॅमपेक्षाही अधिक व्हिटॅमिन सी असतं, जे एका प्रौढ व्यक्तीच्या रोजच्या गरजेपेक्षा दुप्पट आहे. कोलेजन तयार होण्यासाठी व्हिटॅमिन सी खूप गरजेचं आहे, म्हणून पेरू शरीराच्या दुरुस्ती यंत्रणेसाठी जणू इंधनासारखं काम करतो. पण हेच सगळं नाही, पेरूमध्ये लॅकोपिन आणि पॉलिफेनॉल्स हे अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणामध्ये आहे, जे शरीरातील कोलेजन फायबर्स लवकर तुटण्यापासून वाचवतात. म्हणजे पेरू फक्त नवीन कोलेजन बनवायलाच मदत करतं असं नाही, तर जुनं कोलेजन टिकवूनही ठेवतं. Asia Pacific Journal of Clinical न्यूट्रिशनमध्ये प्रसिद्ध झालेल्या एका अभ्यासानुसार ज्येष्ठ नागरिकांनी सल सलग सहा आठवडे दररोज पेरू खाल्ल्यानंतर त्यांच्या सांध्यातील सूज लक्षणीयरित्या कमी झाली आणि त्वचासुद्धा लवचिक झाली. संशोधक सांगतात की पेरूमध्ये भरपूर प्रमाणामध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट्समुळे शरीरातील संयोजी ऊतींमध्ये होणारा ऑक्सिडेटिव्ह ताण जो आहे तो कमी होतो, ज्यामुळे शरीर स्वतःची दुरुस्ती प्रभावीपणे करू शकतं. पेरू ही एक सोपी, नैसर्गिक आणि घरच्या घरी करता येईल अशी पद्धत आहे, जी तुमच्या सांध्यांच्या आतील रचनेला टिकवून ठेवते आणि दुरुस्त करते. जर तुमचे गुडघे किंवा मग घोटे सतत सुजत असतील किंवा मग अगदी थोडं चालल्यावरही पाय घट्ट वाटत असतील तर पेरू कच्चा किंवा ताजा खाल्ल्यास खूप फायदा होतो. त्याची सालंसुद्धा खाल्ली तर जास्त फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट्स मिळतात. पेरू तुम्ही स्मूदीत घालू शकता, पपई आणि मग किवीसारख्या इतर कोलेजन वाढवणाऱ्या फळांबरोबर, किंवा मग तो सफरचंदासारखा कापूनही आपण खाऊ शकतो. मात्र साखर घालून बनवलेला पेरूचा रस टाळावा, कारण त्याने सूज कमी करणारे गुणधर्म कमी होतात.
जर तुम्ही दररोज सकाळच्या नाश्त्यामध्ये पेरूचा समावेश केला तर तुमचे पाय सुजलेले वाटणार नाहीत, सांधे मोकळे होतील आणि शरीर दिवसभर कोलेजन दुरुस्तीच्या प्रक्रियेमध्ये अधिक सक्रिय राहील. चौथं फळ आहे ब्लॅकबेरी. जरी हे फळ आकाराने लहान असलं तरी शरीरातील सूज कमी करणं आणि कोलेजन तयार करणं यासाठी लागणाऱ्या पोषक घटकांचं हे सगळ्यात ताकदवान मिश्रण आहे. ब्लॅकबेरीचं खास वैशिष्ट्य म्हणजे त्यामध्ये अँथोसायनिन्स भरपूर प्रमाणामध्ये असतात. हे गडद जांभळ्या रंगाचा घटक असतो जे कोलेजन नष्ट होण्यापासून संरक्षण करतात आणि अँटीऑक्सिडंटसारखं कार्य करतात. वय वाढल्यावर सांध्यांमध्ये असलेली संयोजी ऊती नष्ट करणारी काही एन्झाईम सक्रिय होतात. अँथोसायनिन्स हे एन्झाईम्स रोखतात, कारण जेव्हा शरीरामध्ये सूज वाढते तेव्हा गुडघे, कंबर किंवा मग घोट्यांमधलं कोलेजन लवकर झिजायला लागतं आणि यामुळे सूज व कडवटपणा वाढतो. ब्लॅकबेरी ही प्रक्रिया थांबवते. न्यूट्रियंट्स या आहारविषयक संशोधन जर्नलमधील एका अभ्यासात असं आढळलं की ज्येष्ठ नागरिकांनी जेव्हा दररोज ब्लॅकबेरी खाल्ल्या तेव्हा त्यांच्या सांधेदुखीशी संबंधित सूचक घटक पंचवीस टक्क्यांनी कमी झाले आणि कार्टिलेजचं नुकसानही कमी झालं. ओरेगॉन स्टेट युनिव्हर्सिटीच्या आणखी एका अभ्यासामध्ये असंही दिसून आलं की ब्लॅकबेरी किंवा अशाच अँथोसायनिनयुक्त फळांनी गुडघे, कोपरे यासारख्या वयोवृद्धांच्या सांध्यांभोवती कोलेजनची घनता टिकवून ठेवण्यास मदत होते. शिवाय ब्लॅकबेरीमधले पॉलिफेनॉल्स शरीरातील लहान रक्तवाहिन्यांचं आरोग्य सुधारतात आणि रक्तप्रवाह वाढवतात. त्यामुळे पोषणद्रव्य शरीराच्या त्या भागांपर्यंत पोहोचतात जिथं वयानुसार रक्ताभिसरण कमी होतं, विशेषतः पायांमध्ये. ब्लॅकबेरीमध्ये असणारं मॅंगनीज हे अजून एक महत्त्वाचं खनिज आहे जे कोलेजन तयार करणाऱ्या एन्झाईम्सना सक्रिय करतं आणि हेच एन्झाईम्स आणि लिगामेंट्स टिकवून ठेवणाऱ्या कोलेजनच्या संरचनेचं काम करतं. गोड साखर घालून गोठवलेल्या ब्लॅकबेरीऐवजी नेहमी ताज्या ब्लॅकबेरी खा, म्हणजे त्याचे पूर्ण फायदे मिळतात. तुम्ही त्या पालकाच्या पानांबरोबर किंवा मग चिया बियांसोबत स्मूथीमध्ये मिसळू शकता, मधल्या वेळच्या खाण्यासाठी खाऊ शकता किंवा मग साध्या दह्यात टाकूनसुद्धा खाऊ शकता. दिवसभर कोलेजन तयार राहावं आणि सांध्यांना अँटीऑक्सिडंट संरक्षण मिळावं यासाठी यासाठी ब्लॅकबेरी उपयुक्त ठरतं. विशेषतः सकाळी खाल्ल्यास रात्री जमा झालेली सूज कमी व्हायला मदत होते. चालल्यानंतर गुडघ्यांमध्ये सूज येणं आणि घोट्यांमध्ये वेदना जाणवणं यासाठी ब्लॅकबेरी एक अत्यंत सोपा आणि नैसर्गिक उपाय आहे. एकावेळी एक घास घेतला तरी याचा परिणाम दिसतो. अशा प्रकारचे आणखी उपयुक्त व्हिडिओ चुकू नयेत म्हणून कृपया बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. तिसऱ्या क्रमांकावरती जे आहे ते आहे ब्लूबेरी. ब्लूबेरी ही केवळ मेंदूसाठीच नाही तर पाय आणि सांध्यांमधल्या संयोजी ऊती मजबूत करण्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर ठरते. यामध्ये भरपूर घटक असतात, विशेषतः अँथोसायनिन्स नावाचं घटक जे ब्लूबेरीला गडद निळसर रंग देतं आणि हेच घटक त्याला शक्तिशाली सुद्धा बनवतं. हे घटक फक्त सूज कमी करत नाही तर सांध्यांना एकत्र बांधून ठेवणाऱ्या collegen रचनेनं संरक्षण आणि दुरुस्तीही करतात.
कार्टिलेज, टेंडन आणि लिगामेंट्समध्ये जेव्हा छोट्या छोट्या फाटण्या होतात, विशेषतः गुडघे आणि कमरेच्या भागामध्ये, तेव्हा सूज आणि कडकपणा वाढतो. वयानुसार कोलेजन आपोआप कमी होतं आणि अशा वेळी ब्लूबेरी शरीराला हे नुकसान भरून काढायला मदत करते. वयस्कर व्यक्तींनी फक्त चौदा दिवस ब्लूबेरी नियमित खाल्ल्यावरती त्यांच्या सांध्यांची हालचाल अडोतीस टक्क्यांनी वाढली आणि खालच्या अंगातील सूज लक्षणीयरित्या कमी झाली. ब्लूबेरीचं नियमित सेवन केल्याने संयोजी ऊतींपर्यंत रक्तप्रवाह वाढतो आणि त्यामुळे कोलेजन तयार होण्यासाठी लागणारी पोषणद्रव्य अधिक प्रमाणामध्ये गुडघे, पिंढऱ्या किंवा मग घोट्यांपर्यंत पोहोचू शकतात. मेनी विद्यापीठाच्या संशोधनानुसार कोलेजन तयार करण्यासाठी आवश्यक असणारं व्हिटॅमिन सी आणि मॅंगनीज हे दोन्ही घटक ब्लूबेरीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतात. शिवाय यामध्ये फायबर जास्त आणि साखर कमी असल्यामुळे ब्लूबेरी रक्तातील साखर नियंत्रणामध्ये ठेवते आणि ही गोष्ट वयानुसार सांध्यांमध्ये होणारी सूज कमी करण्यासाठी फार महत्त्वाची असते. जास्तीत जास्त फायदे मिळवायचे असतील तर शक्यतो वन्य ब्लूबेरी वापरा, कारण त्यात अँटीऑक्सिडंट्स इतर प्रकारांपेक्षा दुप्पट असतात. तुम्ही ही फळं सकाळच्या स्नॅक्समध्ये हाताने खाऊ शकता, स्मूदीमध्ये मिसळून खाऊ शकता. मात्र साखर मिसळलेले रेडीमेड पदार्थ किंवा ब्लूबेरी फ्लेवर्ड दही टाळा, कारण त्यात पोषण मूल्य कमी झालेले असतात. ब्लूबेरीचं नियमित सेवन तुमच्या शरीरातील सूज कर कमी करतं आणि सांध्यांना हवी असलेली कोलेजनची साथसुद्धा मिळवून देतं, विशेषतः जर दिवसभर पाय फुगलेले किंवा घट्ट वाटत असतील तर. दुसऱ्या क्रमांकावरती आहे ते म्हणजे स्ट्रॉबेरी. ही फळं सर्वात लोकप्रिय आणि चविष्ट असली तरी सांधेदुखी आणि पायांमधल्या कोलेजन पुनर्बांधणीसाठी फारच दुर्लक्षित राहिली आहे. स्ट्रॉबेरीमध्ये एलॅजिक ॲसिड, व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे कोलेजन फायबर्स लवकर तुटू नयेत यासाठी मदत करतात. कोलेजन कोलेजनचे नाव एन्झाईम्स जेव्हा सांधे सुजतात तेव्हा सक्रिय होतात. हे एन्झाईम्स कार्टिलेज आणि लिगामेंटची रचना कमकुवत करतात. स्ट्रॉबेरी या एन्झाईम्सना अडवतं आणि त्यामुळे शरीरातील फक्त सूज कमी करण्याऐवजी स्वतःच दुरुस्त होण्याची संधी मिळते. फक्त दोन आठवड्यांमध्ये रोज स्ट्रॉबेरी खाणाऱ्या गुडघ्याच्या सूज असलेल्या लोकांमध्ये सूज दर्शवणारे बायोमार्कर सदोतीस टक्क्यांनी कमी झाले आणि त्यांच्या सांधेदुखीमध्ये लक्षणीय सुधारणा झाली. जर्नल ऑफ मेडिकल फूड या वैद्यकीय पोषणविषयक जर्नलमध्ये प्रसिद्ध झालेल्या क्लिनिकल अभ्यासानुसार आणि दुसऱ्या एका संशोधनानुसार स्ट्रॉबेरी खाल्ल्याने वयस्कर लोकांच्या त्वचेची लवचिकता वाढते आणि कोलेजन झपाट्याने कमी होण्याचा वेग मंदावतो. त्यामुळे संयोजी ऊतींमध्ये कोलेजनचं प्रमाण वाढतं. ही गोष्ट फक्त सौंदर्यासाठी नाही, इथे शरीराच्या त्या रचनासुद्धा रचनेचा मुद्दासुद्धा आहे जी चालताना घोट्यांना आधार देते, कंबर सावरते आणि गुडघे स्थिर ठेवते. स्ट्रॉबेरीमध्ये मॅंगनीजसुद्धा असतो, जो कोलेजन तयार करणाऱ्या एन्झाईम्सना सक्रिय करतो. अगदी व्हिटॅमिन सी प्रमाणे स्ट्रॉबेरी नेहमी ताज्या खा. शक्य असेल तर ऑर्गॅनिक किंवा मग हिरव्या पानांसकट घ्या. विशेषतः स्मूदीमध्ये टाकण्यासाठी सकाळी किंवा सौम्य व्यायामानंतर खाल्ल्यास त्याचा जास्त फायदा होतो, कारण त्यावेळी रक्ताभिसरण वाढलेलं असतं आणि शरीर दुरुस्तीच्या प्रक्रियेमध्ये असतं. डबाबंद स्ट्रॉबेरी फिलिंग्स किंवा मग जामसारखे साखर मिसळलेले पदार्थ टाळा.
कारण त्यामध्ये साखरेमुळे स्ट्रॉबेरीची सूज कमी करणारे गुणधर्म कमी होतात. दररोज फक्त एका कप स्ट्रॉबेरी एक कप स्ट्रॉबेरी खाल्ल्यास शरीरातील सूज कमी होते, स्टिफनेस कमी होतो आणि सांध्यांना कोलेजन तयार करण्याचा योग्य सिग्नल मिळतो. जर दिवसाच्या शेवटी तुमचे पाय फुगलेले वाटत असतील आणि गुडघे घट्ट वाटत असतील तर स्ट्रॉबेरी हा एक सहज, चविष्ट आणि नैसर्गिक उपाय ठरू शकतो. पहिल्या क्रमांक क्रमांकावर आहे ते म्हणजे आवळा, म्हणजेच भारतीय आवळा. पाय आणि सांध्यांमधील सूज कमी करण्यासाठी आणि कोलेजन परत वाढवण्यासाठी आवळा हे सर्वात प्रभावी फळ आहे. पण दुर्दैवाने नव्या नव्याण्णव टक्के लोकांनी हे कधीच खाल्लेलं नसतं. हे छोटंसं हिरवं फळ जे जगातील व्हिटॅमिन सीचं एकमेव असा नैसर्गिक स्रोत मानलं जातं, त्यात फक्त व्हिटॅमिन सी नसून शक्तिशाली वनस्पतीजन्य घटक पॉलिफेनॉल्स, यामुळे त्याचं शोषण शरीरामध्ये अधिक चांगल्या प्रकारे होतं आणि ते अधिक स्थिरही राहतं. याचा अर्थ असा की अगदी कमी प्रमाणामध्ये घेतलं तरी आवळ्याला शरीरातील कोलेजन तयार करण्यासाठी भरपूर बळ देतो. व्हिटॅमिन सी जसं कोलेजनसाठी अत्यावश्यक आहे, तसाच आवळा कोलेजन तुटण्यासाठीही वाचव तुटण्यापासूनही वाचवतो, जे फायब्रोब्लास्ट नावाच्या पेशींच्या वाढीस मदत करतो आणि त्या पेशी त्वचा, टेंडन आणि सांध्यांमध्ये नवीन कोलेजन फायबर्स तयार करतात. क्लिनिकल इंटरव्हेन्शन इन एजिंग या जर्नलमधील एका अभ्यासामध्ये असं दिसून आलं की ज्येष्ठ नागरिकांनी सलग बारा आठवडे आवळा अर्क घेतल्यावर त्यांची गुडघ्यांमधील वेदना आणि सूज बेचाळीस टक्क्यांनी कमी झाली. आणि सगळ्यात खास गोष्ट म्हणजे त्वचेच्या बायोप्सीत कोलेजनची लवचिकता आणि घनता चोवीस टक्क्यांनी वाढलेली दिसून आली. यामुळे हे स्पष्ट झालं की आवळा केवळ लक्षणं कमी करत नाही, तर शरीराच्या संरचनेतही सुधारणा घडवतो. भारतातीलच एक संशोधनामध्ये असंही सिद्ध झालं की ज्येष्ठ आर्थरायटिस रुग्णांनी जेव्हा आवळा नियमित घेतला तेव्हा त्यांचे स्नायू बळकट झाले आणि पायांची लवचिकता मोठ्या प्रमाणात वाढली. आवळ्यामध्ये गॅलिक ॲसिड आणि क्वेरसेटिन हे घटक असतात, जे चालल्यानंतर किंवा मग थोडासा व्यायाम झाल्यावर सांध्याभोवती निर्माण होणाऱ्या ऑक्सिडेटिव्ह ताणाचा मुकाबला करतात. आवळा रस किंवा मग पावडर स्वरूपात घेतल्यास जास्त फायदा होतो. तुम्ही त्याला पाण्यात किंवा स्मूदीमध्ये मिसळून घेऊ शकता. ताज्या आवळ्याची चव थोडी आंबट लागते, म्हणून अनेक लोक तो वाळवून किंवा मग पावडर करून घेतात. सकाळी उठल्यावर कोमट पाण्यामध्ये एक चमचा आवळा, आवळा पावडर, लिंबाचा रस आणि मध मिसळून घेतल्यास खूप फायदा होतो. काही लोक आवळ्याच्या फोडी चहा आणि ज्यूसमध्येही घालतात किंवा त्या फोड्या सौम्य चव होण्यासाठी थोडंसं खारट पाण्यामध्ये रात्रभर भिजवून सुद्धा ठेवलं जातं. आवळा घेतल्यावर तो लगेच काम करायला सुरुवात करतो. काही दिवसांतच अनेक ज्येष्ठांना असं जाणवतं की सकाळी स्टिफिनेस जो आहे तो कमी झाला आहे, गुडघ्यांतील आणि घोट्यांमधील सूज उतरली आहे आणि चालताना किंवा मग उभं राहताना पाय हलकं हलकं वाटत आहे. आवळा हे असं फळ आहे जे कोलेजनचं संरक्षण करतं आणि ते पुन्हा तयार होण्यासाठी सगळ्यात खोलवर आणि सगळ्यात जलद काम करतं. पाय फुगणं हे काही अचानक घडत नाही, त्यामागे कारणं असतात. गुडघे वाकवताना जडपणा जाणवणं, सूज येणं किंवा मग कधी कधी खडतर आवाज येणं, ही सगळी लक्षणं जी आहे तो इशारा असतो आपल्या शरीरामध्ये काहीतरी बिघडतंय, शरीरातलं कोलेजन तुटतंय. ही गोष्ट जर वेळेत लक्षात घेतली नाही तर पुढे जाऊन त्रास होतो. पण आता तुम्हाला खऱ्या कारणाची कल्पना आली आहे आणि त्या कारणावरती उपायही माहीत झालेले आहे. आपण फुक फक्त सूज कमी करणारी नाही, तर शरीराच्या आतून कोलेजन पुन्हा तयार करणारी आठ प्रभावी फळं पाहिली. हीच ती रचना आहे जी तुमचे पाय आणि सांधे लवचिक ठेवते, वेदनामुक्त ठेवते आणि हे काही अंदाजाने सांगितलेले उपाय नाहीत. यादीतील प्रत्येक फळ हे प्रत्यक्ष वैज्ञानिक चाचण्यांमधून सिद्ध झाले आहेत. खऱ्या लोकांवर झालेला अनुभव आहे. हे विज्ञान आहे, कल्पना नाही आणि खरंच ते लवकरच काम करतं. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.